जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी खानदेशी रेसिपी घेऊन आलेली आहे, शेवया आणि आमरस. तर शेवया आणि आमरस ही एक रेसिपी खानदेशातली प्रसिद्ध आहे, घरोघरी आवडीने बनवतात आणि सध्या आता आंब्याचं सीझन आहे. तर चला पाहूया. इथे मी शेवया घेतलेल्या आहेत, ताज्या आहेत या, ह्याच वर्षी बनवलेल्या. आणि आता या शेवया मी गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये शिजून घेणार आहे. शिजून म्हणजे आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत. एका कढईमध्ये आपल्याला बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे. जितक्या शेवाळ्या आपल्या बुडतील त्याप्रमाणे अशा आपण सर्व शेवाळ्या अशा बुडून घेऊया. आणि ह्या शेवया आपल्याला किती वेळ शिजवायच्या आहेत तर एकच मिनटं, फक्त एक मिनटात खूप छान ह्या शेवया अशा शिजतात आणि काहीच वेळ लागत नाही. आणि आपल्याला केव्हाही भूक लागली असेल तर आपण अशा पद्धतीने आमरस शेवया बनवून खाऊ शकतो आणि खूप छान लागतात. तुम्ही पण ट्राय करा. तर एक मिनटानंतर मस्त आपल्या शेवया अशा शिजल्यात, कारण जास्त आपण वेळ घेतला तर भात होऊन जाईल, म्हणून आपल्याला फक्त एक मिनटामध्ये या शेवया खूप छान शिजतात. आणि आपल्याला अशा मोकळ्या पाहिजे असतील तर वरून आपण पाणी शिंतोडून घ्यायचं आहे त्याच्यावर, म्हणजे खूप छान अशा एक एक मोकळ्या होतात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे रससुद्धा बनवून घेतलेला आहे. तर आंब्याचा रस खूप गोड आहे हा, आणि जर तुम्हाला वाटले तर तुम्ही साखर घालू शकता, पण इथे आमरस हा गोड असल्यामुळे मी साखर काही घातलेली नाही. तर चला आता आपण कसं खायचं पाहूया. इथे मी एका डिशमध्ये शेवया काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने किती छान अशा मोकळ्या आलेल्या आहेत शेवया. आता याच्यावर आपल्याला रस घालायचा आहे, आंब्याचा रस. हे पहा, जितका आपल्याला शेवया आहेत तितका असा रस घालून घ्यायचा आणि मस्त चमच्याने हा आमरस शेवया असं मस्त खायचं. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला सांगा. व्हिडिओ छोटा आहे, शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.